सकाळीच ना बापलेकीला दूध आणण्यासाठी ना घरातून हाकलून लावलं, कारण ह्या दोघांच्या डोळ्यातल्या झोपाच जात नाही. तेवढ्यामध्ये आला करण. ह्याला कामाला जायला रोजचा उशीर होतो, तरी पण हा ना टाइमपासच करत जातो. मला नाही याला बळच हाकलावं लागतं. मग सगळ्यांना हाकलून दिलं आणि मग चिमणीचे पप्पा जाऊन कुठं दूध घेऊन आले. आणि चिवताई माझ्यासाठी ना माझे फेवरेट चॉकलेट घेऊन आले होते. आणि आमच्या मॅडम हट्ट नाहीत करत बरं का, तिच्या आवडीची कोणती गोष्ट असली ना मागितली तरीही देते ती. घरात येऊन ना मी पटकन पाणी तापवायला ठेवलं, कारण का आज दिवसभर खूप जास्त काम होतं. मग काय सगळ्यांनी पटकन आंघोळी करून घेतली आणि नंतर चहा बटर खायला घेतला. आणि पेटपूजा झाल्यानंतर ना चिमणीच्या पप्पांनी रूम साफ करायला घेतली होती. हो, रूम चेंज केली आम्ही. आणि इतके दिवस रूम का चेंज केली नव्हती ना त्याचं सुद्धा कारण सांगेन मी. तसं काही जणांचं म्हणणं आहे की मी स्वतःचं घर घ्यावं आणि आम्हाला सुद्धा असंच वाटतं की आमचं एक छोटंसं घर असावं. पण माझ्या माहितीनुसार घर तर लाखभर रुपयामध्ये तयार नाही होत. माणसाचं आयुष्य जातं ते घर बांधण्यामध्ये. आणि मी थोड्याशा लागणाऱ्या गोष्टी घेतल्या की सगळीजण मला लगेच कमेंट करतात की आधी घर घे. आता तुम्हीच सांगा, मी आता कुठं चार पैसे कमवायला लागले, लगेच कसं काय घर घेईन? आणि घरी सारखं सारखं बनणारी गोष्ट नाहीये, त्यामुळे मला एकदाच ना मस्त असं काहीतरी करायचं आहे. आणि चिमणीचं नशीब आणि स्वामींचा आशीर्वाद तर आपल्या सोबतच आहे, त्यामुळे लवकरच आपण हेही स्वप्न पूर्ण करू. सध्या तर चिमणीसाठी आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत ना, अशी रूम घेतलेली आहे मी. कारण आतापर्यंत आम्ही दोघांनी सगळ्या गोष्टी ऍडजस्ट केलेत, पण चिमणीला करायला नको म्हणूनच. एका दिवसात सगळं व्हावं म्हणून एवढ्या पटपट सगळी कामं केली ना, खूप जास्त कंटाळा आला होता. भूक तर लागली होती, मग लगेच बाहेर गेलो. आज तसं प्रमाणाच्या बाहेर काम केलं होतं, कंबर तर एवढी जास्त दुखत होती, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे चिवताईनं अजिबात दमवलं नव्हतं. तिला तर उलट घरातला राडा बघून टेन्शन आलं होतं, बिचारी डोक्याला हात लावून घेत होती सारखं. आणि माझ्या कामामध्ये थोडीशीच लुडबुड आज केली तिनं, जास्त नाही. आता पोटामध्ये चार घास गेल्याने थोडीशी एनर्जी आली होती. म्हटलं आता आलोयच बाहेर तर थोडीफार जी शॉपिंग आहे ते पण करून जावी. आणि जेव्हा काही डोक्यामध्ये आठवत नाही ना तेव्हा मी दिल्ली बाजारामध्येच घुसत असते. इथे सगळ्या गोष्टी अशाच ठेवलेल्या असतात ज्या बघून आपल्याला आठवतं की हे घ्यायचंय आणि ते घ्यायचंय. तशी आज कंबर अजिबातच साथ देत नव्हती, पण आता ठीक आहे म्हटलं बाहेर आलोयच तर घेऊनच जाऊ लागलं सगळं. मग आज मी ती ही गोष्ट केली जी मला इतक्या दिवसापासून करायची होती, पण मी करू शकत नव्हते. मला माझ्या बापाचा आणि यांच्या बापाचा ना फोटो घ्यायचा होता, कारण जातीभेद करणारी लोकांना माझ्या आयडीवर येऊन खूप दिवस झालं जरा भुकत आहे. तर त्या सगळ्यांना मी आज एवढंच सांगेन, आम्ही दोघेच फक्त एकत्र राहत नाही तर आमचे बाप सुद्धा आमच्या सोबतच एकत्र राहतात. आणि मी आज जे काही कमवले ना ते ह्या दोन्ही बापांच्यामुळे आणि माझ्या प्रेमळ ना सबस्क्रायबर्समुळेच कमवले. माणसाला सगळ्या गोष्टी करायच्या असतात, पण परिस्थिती आडवी येते कधीही, लक्षात ठेवायचं.